जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बहुजन मुक्ती पार्टीचे रोहिदासजी वळवी यांनी दाखल केला आपला उमेदवारी अर्ज. बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार रोहिदासजी वळवी यांनी आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिरापासून बैलगाडीवर शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली. ही रॅली नंदुरबार शहरातील प्रमुख मार्गावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे आली. येथे बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार रोहिदासजी वळवी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेली. यानंतर बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकारी व आपल्या कार्यकर्तेसह रोहिदासजी वळवी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार रोहिदासजी वळवी यांनी सांगितले की, स्वातंत्र्यानंतर पंचाहत्तर वर्ष होऊन देखील आज नंदुरबार जिल्हा हा अनेक विकास कामापासून वंचित आहे. बेरोजगारी, आरोग्य, कुपोषण, रस्ते, सिंचन, स्थलांतर असे अनेक प्रश्न आज मोठ्या प्रमाणात निर्माण झाले आहे, परंतु सत्ताधारी कोणत्याच प्रकारे या प्रश्नांवर लक्ष देण्यास तयार नाही. म्हणून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी व नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी रोहिदास वळवी हे उमेदवारी करत आहे असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी धुळे लोकसभा प्रभारी ॲडव्होकेट रोहितकुमार पाटोळे, महासचिव अविनाश पगारे, माजी धुळे जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील, संग्राम बनकर, कनवर वळवी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे जिल्हा प्रभारी सुधीर वळवी, सिद्धार्थ मोरे, सुनील ठाकरे, सुरेश ठाकरे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे तालुका अध्यक्ष पंकज वळवी आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पिछडा वर्ग जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. राष्ट्रीय फुलोंची जाती एकता परिषद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बहुजन मुक्ती पार्टी.
नंदुरबार लोकसभा दोन हजार चोवीस बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून मी रोहिदास वळवी आज नंदुरबार येथे मान्य जिल्हाधिकारी कार्यालय आज मी माझ्या उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ज्या वर ज्या गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहे, पाण्याच्या समस्या असतील, रोजगाराच्या समस्या असतील किंवा ज्या मूलभूत गरजांचा या आदिवासी क्षेत्रामध्ये विशेष करून विकास झाला पाहिजे होता, तो झालेला दिसत नाही. म्हणून या ज्या प्रस्थापित पार्टी आहेत, काँग्रेस आणि बीजेपी, यांनी या स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचे विकासाचे कामे केलेले दिसत नाही. म्हणून मी या नंदुरबार लोकसभा दोन हजार चोवीस साठी उमेदवार दाखल करून ज्या सिंचनाच्या योजना असतील, रोजगाराच्या समस्या असतील किंवा या विशेष करून आदिवासी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात केंद्राचा निधी येत असतो, परंतु कोणत्या प्रकारचे आतापर्यंत विकास झालेला दिसत नाहीत. वर्तमान बीजेपी सरकारचे प्रतिनिधी म्हणतात की आम्ही विकास केला, विकास केला, परंतु कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. आज बी तुम्ही धडगाव मोलगीकडे जाऊन बघा तर ऐंशी टक्के जनता हे रोजगारासाठी स्थलांतर झालेली दिसेल तुम्हाला. तर यासाठीच मी या बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.